मिरज चर्च जवळ सलोन दुकानात गोळीबार सलून दुकानाची अज्ञाताकडून तोडफोड पोलीस घटनास्थळी दाखल. मिरज शहरातील चर्च जवळ सलून दुकानात गोळीबार सलून दुकानाची अज्ञाताकडून तोडफोड. वडरगल्ली परिसरात जुन्या वादातून आज गोळीबाराची घटना घडली. दोन गटातील जुन्या वैरातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. घटनेची माहिती मिळताच सांगली एलसीबीचे पी आय सतीश शिंदे आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पी आय किरण रासकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसरात बंदोबस्त वाढवून तपास सुरू केला आहे. या गोळीबारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले असून परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.